लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे आता नयना खूपच चिडते आणि ती मात्र काजलकडे जाते आणि तिला पकडते आणि म्हणते, तुला कळतंय का तू का केलं असं? आता तर मला खरंच खूप राग येतोय. तर तेव्हा मध्येच लगेच कला येते आणि ती म्हणते, नयनाताई तुला काही आपल्या कलावर विश्वास नाहीये का? असं म्हणून ती नयनावरच ओरडू लागते. इकडे मात्र श्रीकांत पुन्हा पुन्हा हिनेच चोरी केली आहे म्हणून सतत सांगू लागतो. तेव्हा मात्र तिच्या आईवडिलांना खूपच आश्चर्य वाटतं आणि ते दयावया करू लागतात. परंतु इकडे कलाही सतत सांगत असते, मला खात्री आहे माझ्या बहिणीने चोरी केली नाही. परंतु सरोज पण म्हणते, इथे पुरावे भेटलेले आहे धडधडीत आणि आम्ही का म्हणून तुझ्यावर विश्वास ठेवायचा गं? तर तेव्हा मात्र पुन्हा कला सांगत असते, कारण मला माझ्या बहिणीवर पूर्ण विश्वास आहे. तर आता इथे पुन्हा पोलीस सुद्धा म्हणू लागतात की आता आम्हाला कारवाई केली पाहिजे आणि सरोज सुद्धा आता तिच्यावर खूप चिडते. इकडे आशा सुद्धा पुन्हा हात जोडून म्हणू लागते की खरंच माझ्या मुलीने चोरी केलेली नाही आणि तिचे वडील सुद्धा तेच तेच सांगू लागतात. इकडे मात्र ते आबांना सुद्धा विनवणी करू लागतात की खरंच आमच्या मुलीने चोरी केली नाही हो. आणि आता कोणीही त्यांचं काही ऐकून घेत नाही आणि इथे आता कलाला मात्र काही सुचत नाही. त्यामुळे ती लगेचच आता अद्वैतकडे जाते आणि अद्वैतला विनवणी करू लागते की तुला तर खऱ्या हिऱ्याची पारख आहे ना, तुला माणसं पण ओळखता येतात, तुला माहीत आहे मी खऱ्याला खरंच म्हणते आणि खोट्याला खोटं. तू तर मला चांगला ओळखतो ना आता एवढ्या दिवसापासून, त्यामुळे मी तुला सांगते आहे ना माझ्या बहिणीने असं काही केलं नाही. परंतु अद्वैत सुद्धा सगळ्यांसमोर सांगतो की इन्स्पेक्टर साहेब, या मुलीच्या बॅगमध्ये अंगठ्या सापडलेल्या आहे आणि CCTV footage पण आहे, त्यामुळे तुम्ही योग्य ती कारवाई करा. असं म्हटल्यावर मात्र आता इन्स्पेक्टर काजलला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि तिला टोपी काढायला लावतात. तेव्हा ती म्हणते, टोपी का साहेब? परंतु आता इन्स्पेक्टर जोरात तिच्यावर ओरडतात आणि सांगतात की टोपी काढ. त्यानंतर ते तिची इन्क्वायरी करू लागतात आणि ती म्हणते की आपण खरंच काय केलं नाही शपथ. तर तेव्हा ते म्हणतात, आपण म्हणजे अजून किती साथीदार आहे तुझ्याबरोबर. तरी पण आता पुन्हा पुन्हा ती म्हणते, अहो खरंच मी काही केलेलं नाही. आणि आता इथे अद्वैतला कला बोलू लागते की मला खरंच तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आणि अद्वैत काय बोलणार तेवढ्यातच मात्र सरोज तिथे येते आणि ती मध्येच बोलते, तुझ्या बहिणीने चोरी केली आहे, तू माझ्या मुलाला काय सुनावते ग? तर तेव्हा मात्र कला म्हणते, मॅडम मला खात्री आहे की अद्वैतला माणसांची पारख आहे, हिऱ्यांची पारख आहे, त्यामुळेच मी त्याला हे बोलते आहे. आणि या बाबतीमध्ये तुम्ही सुद्धा चुकणार नाही ना माणसं ओळखायला. तुम्हाला असं वाटतंय का माझ्या बहिणीने चोरी केलेली आहे? तेव्हा ती म्हणू लागते, आमच्यासमोर पुरावे आहे, त्यामुळे आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि इकडे आता पोलीस कॉन्स्टेबल मात्र लगेचच आता काजलची कॉलर पकडू लागतात आणि तिला सांगतात की जे काही खरं खरं आहे ते बोल आणि सगळा गुन्हा कबूल कर. इकडे आता आबा फक्त सगळं बघत असतात आणि तिच्या आईवडिलांना खूपच भीती वाटते, कारण ते आता काजलबरोबर पोलीसप्रमाणेच सगळं वागत असतात आणि सगळं कारवाई तिच्यावर करत असतात. त्यामुळे ते विनवण्या करतात, खरंच माझ्या मुलीला सोडून द्या, तिने काहीच केलं नाहीये. परंतु त्यांचं कोणीही काही ऐकून घ्यायला तयार नसतं. आणि इकडे मात्र पुन्हा पुन्हा ते तेच विनवणी करत असतात, आबाजी तुम्ही तरी सांगा ना, खरंच आमच्या मुलीने काही केलेलं नाही हो, ती चोरी वगैरे करणार नाही. आणि इकडे कला पण खूप घाबरते आणि ती रिक्वेस्ट करू लागते की खरंच माझ्या बहिणीने काहीच केलं नाही, तुम्ही विश्वास ठेवा हो. आणि आशा सुद्धा आता अंबाबाईची शपथ घेऊन सांगते की खरंच आबाजी माझ्या मुलीने काहीच केलेलं नाही, तुम्ही काहीतरी करा. आणि इकडे मात्र कला पण पुन्हा विनवण्या करू लागते. तेव्हा मात्र आता आबामध्ये पडतात आणि आबा बोलू लागतात की इन्स्पेक्टर साहेब, मला पण खात्री आहे की या मुलीने काही केलेलं नाही, ही या आमच्या सूनबाईची धाकटी बहीण आहे आणि हा आमचा घरातला विषय आहे, त्यामुळे आता मी ही कंप्लेंट मागे घेतो. तेव्हा मात्र रोहिणीमध्येच बोलते. तेव्हा आबा तिलाही ओरडतात आणि म्हणतात, रोहिणी मी बोलतोय ना, म्हणजे बाकीचं कोणीच मध्ये बोलायचं काही कारण नाही. आणि पुढे असं म्हटल्यावर मात्र आता सरोजचं पण तोंड नेहमीप्रमाणेच वाकडं होतं. इकडे आता आबाजी इन्स्पेक्टरला सांगू लागतात की हे आमचे व्याही मंडळी आहे, त्यामुळे मी माझी कंप्लेंट मागे घेतो. जे काय आहे ते घरामध्येच आम्हाला आता न्यायनिवाडा करता येईल. आम्हाला माहिती आहे तुम्ही तुमची कारवाई करत आहात आणि आम्ही तुम्हाला त्रास दिला त्याबद्दल क्षमा मागतो. तर तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणता, त्याचं काहीच कारण नाही, आता तुम्हीच कंप्लेंट मागं घेतली म्हटल्यावर आम्ही काहीच करू शकत नाही. आणि इकडे मात्र आता काजल कलाच्या गळ्यात पडून खूप रडू लागते. त्यानंतर मात्र आता सगळेजण घरी निघून जातात आणि इकडे काजल आणि तिचे आई वडील आणि कला सोबतच बाहेर पडतात. तेव्हा मात्र आबा अद्वैतला गाडी थांबवायला सांगतात आणि सुनबाईला सुद्धा घ्यायला सांगतात. तेव्हा मात्र इकडे कला अद्वैतला म्हणते की आबा जाऊ द्या, मला आता कोणाचे उपकार नको आहे, माझ्या बहिणीवर विश्वास ठेवला नाही आणि मी सांगितलं त्या गोष्टीवरही विश्वास ठेवला नाही, मला बाकीच्यांचं काही वाटलं नाही, पण एका माणसाने माझी साथ सोडली या गोष्टीचं मला वाईट वाटलं आणि तुम्ही खरंच पुढे जा, मी येईल असं म्हणून मात्र आता आबा पुढे निघून जातात. इकडे कला आणि तिचे आई वडील पण तिथनं निघतात आणि आता कलाही आपल्या घरी जायला निघते. इकडे मात्र काजल घरी आल्यावर तिला सगळा घडलेला प्रकार पुन्हा पुन्हा आठवतो आणि ती आईच्या गळ्यात पडून खूप रडू लागते. परंतु आता आशा सुद्धा तिला समजून सांगते, बाळा आम्हाला खात्री आहे तू असं चुकीचं पाऊल उचलणार नाही. तेव्हा मात्र काजल म्हणते, हो आई, पण माझ्यामुळे आज तुम्हाला आणि कलाताईला खरंच खूप त्रास झालेला आहे. तर तेव्हा तिचे बाबाही समजून सांगतात की बाळा, तू खरंच काळजी करू नको, आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. दुसरीकडे घरातले सगळे हॉलमध्ये बसलेले असतात आणि नैना मात्र मोबाईल बघत बसलेले असते. तेवढ्यातच कला तिथे रडत येते आणि रजनी तिला अडवायला जाते, परंतु आता कला तिथूनच रडत आपल्या रूमकडे निघते आणि इकडे मात्र रजनीला खूपच वाईट वाटतं. कला आता आतून दरवाजाला कडी लावते आणि घडलेला सगळा प्रकार तिला पुन्हा आठवतो की कसा तिच्या बहिणीच्या वर सगळा आरोप लागला होता आणि सरोज मॅडम काय बोलल्या होत्या आणि तिच्या बॅगेत कशा अंगठ्या सापडल्या. रोहिणी सुद्धा तिला चोर ठरवत होती आणि अद्वैतने सुद्धा तिची साथ दिली नव्हती. श्रीकांत काका तर सतत तिच्या बहिणीवर आरोप करत होते आणि कसं तिच्या बहिणीला पोलीस कस्टडीमध्ये जावं लागलं आणि अद्वैतने तिचं काही ऐकून घेतलं नाही. या गोष्टीचं तिला आठवून आठवून खूप वाईट वाटत असतं आणि ती खूप रडू लागते. इतक्यातच दरवाजा वाजतो म्हणून आता कला डोळे पुसते आणि दरवाजा उघडते तर मात्र तिथे अद्वैत आलेला असतो. अद्वैत तिच्या डोळ्यातलं पाणी बघतो, परंतु कला त्याला बघत सुद्धा नाही. इकडे आता दुसऱ्या दिवशी कला किचनमध्ये काम करताना विचार करू लागते की हा प्रकार जिथे घडला आहे तिथे मला जायला हवं, त्याशिवाय काही मार्ग निघणार नाही. इतक्यात मात्र अद्वैतही नाश्ता करून आपल्या गाडीकडे निघतो. तेवढ्यातच तो गाडी चालू करतो आणि दुसऱ्या बाजूने येऊन लगेचच कला त्याच्या गाडीत बसते. तर तेव्हा तो म्हणतो, आता माझ्याशी बोलायचं पण नाही, काही सांगायचं नाही, तुझं तूच करायचंय, तर माझ्या गाडीत तरी का बसले? परंतु आता ती त्याला काही उत्तर देत नाही आणि गाडीत तशीच बसून राहते. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.